देशाचे पंतप्रधान, जगाचे नेतृत्व करणारे असे असलेले कंत कणखर पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस आपण सतरा सप्टेंबर रोजी साजरा केला आणि सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर असा हा सेवा पंधरवाडा आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. आणि या सेवा पंधरवाड्यामध्ये भारतीय जनता पार्टी असेल, युवा मोर्चा असेल, महिला मोर्चा असेल, ओबीसी आघाडी असेल, यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा, वेगवेगळ्या प्रकारच्या समाज उपयोगी कार्यक्रम या ठिकाणी पार्टीने दिलेले आहेत. आम्ही या ठिकाणी सतरा सप्टेंबर रोजी मोदी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त जिल्ह्याच्या वतीनं रक्तदान शिबिर आयोजित केलं. त्याचबरोबर महिला मोर्चाच्या वतीनं त्या ठिकाणी स्वच्छता अभियान असेल ते या ठिकाणी आम्ही राबवण्याचा प्रयत्न केला. असे अनेक उपक्रम आपण या पंधरवाड्यामध्ये साजरे करत असतो. आणि त्याचबरोबर भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीनं पंचवीस सप्टेंबर सकाळी सात वाजल्यापासून ते अकरा ते बारा वाजेपर्यंत आपण भव्य अशा मॅरेथॉन रॅलीचं आयोजन केलेलं आहे. आणि ही मॅरेथॉन स्पर्धा करत असताना ग्रामीण भागातल्या असतील, शहरातले सर्व विद्यार्थी असतील, तरुण असतील, यांना आवाहनसुद्धा केलं की आपण जास्तीत जास्त संख्येनं या स्पर्धेमध्ये सहभागी झालं पाहिजे. आणि मला खात्री आहे की ही स्पर्धा किमान पाच हजार विद्यार्थी आणि तरुणाची राहणार आहे. आणि या स्पर्धेमध्ये आम्ही तीन ग्रुप तयार केलेत. पहिला ग्रुप आहे वयाच्या अठराव्या वर्षाच्या अगोदरचा एक ग्रुप, त्यामध्ये पहिलं पारितोषिक अकरा हजार रुपये, सात हजार रुपये, पाच हजार रुपये, तीन हजार रुपये, दोन हजार रुपये असे पाच पारितोषिक आणि एक एक हजार रुपयाचे असे पाच पारितोषिक, म्हणजे एकूण आम्ही दहा पारितोषिक एका ग्रुपमध्ये त्या या ठिकाणी केले आहेत. आणि दुसरा ग्रुप असणार आहे तरुणाचा, ज्यामध्ये अठरा वर्षाच्या वरची, अठरा वर्षा वयापासून ते वर्ष वयापर्यंत असे एक हा एक ग्रुप असणार आहे. आणि तिसरा ग्रुप हा आमच्या महिला आणि विद्यार्थिनीचा एक ग्रुप असणार आहे. फक्त पारितोषिक हे सेम असणार आहेत, पारितोषिक हे सगळे एकच असणार आहेत. त्यामुळं मी या ठिकाणी सर्व आमच्या स्पर्धकांना विनंती सुद्धा तुमच्या माध्यमातून असेल, प्रत्यक्ष शाळेवर भेटी देऊन आम्ही विनंती केली आणि त्या स्पर्धेमध्ये जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहतील असा मला विश्वास आहे. आणि ही स्पर्धा आपली जिल्हा परिषद शाळा ते जी रेस्ट हाऊस अशी आपली स्पर्धा तीन किलोमीटरची राहणार आहे. आणि या स्पर्धेमध्ये आम्हाला या ठिकाणी मार्गदर्शक आपला जिल्हा क्रीडाधिकारी असतील, आमचे ज्या स्पोर्टचे काही शिक्षक मंडळी असतील, आमच्या या इतर शाळेचे सर्व महाविद्यालय शिक्षक या स्पर्धेमध्ये या ठिकाणी मार्गदर्शनाच्या भूमिकेत त्यांच्या मार्गदर्शनाच्या माध्यमातून आपण ही स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेली आहे.